नमस्कार मित्रांनो, Rajesh Malankar या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता पाहतोय गोंड्याचे झाड. हे गोंड्याचे झाड अतिशय महत्त्वाचे आहे, कारण याची फुलं जी आहेत ते आपल्या हिंदू सणांमध्ये जास्तीत जास्त याचा उपयोग केला जातो. गुढीपाडवा, दिवाळी, दसरा वगैरे या सणांमध्ये. बघा कशा प्रकारे याची वाढ झालेली आहे. विशिष्ट ऋतूमध्ये या फुलझाडाची वाढ ही अतिशय जोरात असते, म्हणजे फुलंही जास्त दिसतात. विशेषतः आपल्या सणांमध्ये याची जास्त लागवड झालेली दिसते, फुलंही भरपूर दिसतात. या झाडाला देखील पाण्याचा पुरवठा जास्त झाला पाहिजे, त्याची वाढही चांगल्या प्रकारे होऊ शकते. बघा या पानांची, या फुलझाडाच्या पानांची रचना कशा प्रकारे आहे, फुलं बघा कशी आहेत ती, अतिशय आकर्षक असे फुलं आहेत आणि त्याच्या पाकळ्या अतिशय सजावट करण्यासारख्या आहेत. पाहू शकता हे झाड तुम्ही. चला तर भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.